म्हणजे पूर्वीच्या राज्यात ज्या संवर्गामध्ये असतील त्या संवर्गाच्या सगळे आरक्षण सवलती त्यांना चालू राहतील. हा दुसरा पुरावा आहे. पहिला पुरावा हैदराबाद गॅझेट, दुसरा पुरावा राज्याची पुनर्निर्मिती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. आता सतरा तारखेला महारा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि त्या दिवशी या मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत, आठही जिल्ह्यामध्ये. ये तो झाकी है, पूरा पिक्चर आगे बाकी है. आणि एवढाच नाही मित्रांनो, एवढाच पुरावा नाही, ज्या मंडल आयोगाने आम्हाला आरक्षण दिलं, ओबीसी मध्ये टाकलं, त्याच मंडल आयोगाने सांगितलं आहे, एक पॅरा लिहिलेला आहे की काही जमाती आहे भटक्या विमुक्त जमात समाजाच्या, बंजारा समाजाच्या, भोई समाज, वडर समाज, हा सगळा समाज शेड्यूल ट्राईब शेड्यूल कास्ट मध्ये जाण्याच्या लायकीचा आहे, त्याचा सगळं क्रायटेरिया फुलफिल करतो आहे, पण त्यांना ते आरक्षण नसल्यामुळे आम्ही आता सध्या ओबीसी मध्ये टाकतो, म्हणजे मंडल आयोगाच्या लिस्टमध्ये घेतो. परंतु यानंतर त्यांना त्या त्या सरकारने शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब हे आरक्षण दिलं पाहिजे, हे मंडल आयोगाने सांगितलंय, मी नाही सांगत. त्याच्याही पूर्वी क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट अठराशे एकाहत्तर जेव्हा रिपील झाला एकोणीशे बावन्न मध्ये, तर त्या ठिकाणी खासदार म्हणून अयंगार होते, अयंगार म्हणून खासदार, त्याने लिहून ठेवलंय की हा जो भटका विमुक्त घुमंतू समाज आहे, या समाजाला खऱ्या अर्थाने एस सी एस टीच्या सवलती दिल्या पाहिजे, यांच्या पोरांना स्कॉलरशिप दिली पाहिजे, यांच्यासाठी वेगळं बजेट दिलं पाहिजे. हे त्या आयोगाने नेमलं, ज्याचा आमचा जो काळा कायदा होता तो अबॉलिश केला. आणि म्हणून मित्रांनो, बंधू भगिनींनो, हा लढा विनोदनी चालू केलेला आहे, त्याला अंतिम टोक मध्ये न्यायचं काम आम्ही करू, शंभर टक्के करू.
या ठिकाणी आता अठरा तारखेला किनवट, पंधरा तारखेला जालना आणि बीड त्याच दिवशी अशा पद्धतीची माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्याही ठिकाणी आम्ही जाणार आहोत. परंतु थोडा गैरसमज माझ्याबद्दल आहे लोकांमध्ये, जालना आणि इकडे. मी काहीतरी जरांगे पाटलांना मदत केली किंवा मराठा धार्जिणी आहे हे आपल्या अर्ध्या लोकांना कळलं, त्यांना अर्ध्या लोकांना आरक्षणच कळत नाही. त्यांचा काही दोष नाही, आजची गोष्ट नाही आहे. एकोणीसशे दोन मध्ये जेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं एकोणीसशे दोन मध्ये, विचार करा किती वर्ष झाले, किती वर्ष झाले, एकशे ते झाली वरती आणखी तेवीस वर्ष झाली. तर त्यावेळेस सुद्धा लोकांनी त्यांना विरोध केला आणि काही ब्राह्मण लोक, काही मराठा लोक सुद्धा, ते महाराज हे काय, कशाला आरक्षण, हे आम्हाला समजावून सांगा. तर महाराजांनी त्या सगळ्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं की चला तुम्हाला आरक्षण मी काय आहे ते समजून सांगतो. घोड्याच्या बागेमध्ये घेऊन गेले, दोन घोडे बांधले होते, त्यांच्या समोर एक दोन पायली चणे एका टोपलीमध्ये टाकले आणि त्या घोड्याला सांगितलं खा. त्याच्यातला मजबूत जो घोडा होता ते सगळे चणे खायला लागला. तो दुबला पतला होता, त्याला लाथा बुकी मारायला लागला, त्याला खाऊ दिलं नाही. महाराज म्हणाले.